कर्जत तालुक्यात परतीच्या मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातले. विजेच्या कडकडाटासह आणि जोरदार वाऱ्याने शेतातील उभे भात पीक आडवे झाले असून हजारो हेक्टरवरील भात पिके ओलचिंब होऊन जमीनदोस्त झाली आहेत. शेतकऱ्यांच्या महिनोमहिन्यांच्या परिश्रमाचे पाणी झाले असून अनेकांचे डोळे पाणावले आहेत. कर्जत तालुक्यातील बिरदोले, नेरळ, कळंब, कडाव, खांडस, कशेळे, पोटलपाली यासारख्या अनेक ग्रामीण परिसरातील शेतकरी मोठ्या नुकसानीला सामोरे गेलेत. पावसाने कधी थांबावे आणि कधी पुन्हा सुरू व्हावे याचा आता अंदाज राहत नाहीये. काही शेतकऱ्यांनी लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर भात कापणी केली, तर काहींनी अजून थांबायचे ठरवले होते, पण परतीच्या पावसाने दोन्हींचा विनाश केला. उभे पीक आडवे झाले आणि कापलेले पीक पाण्यात वाहून गेले. बिरदोले येथील शेतकरी पुंडलिक कालेकर आणि दिनेश कालेकर यांनी अश्रू ढाळत सांगितले, आम्ही दिवसभर उन्हातानात काम करून हे पीक उभं केलं, पण एका रात्रीत पावसाने सगळं हिरावून घेतलंय. कापणीला आलेले हे भात पीक पाण्यात भिजून कोलमडून पडल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाचा घासच गेलाय. प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा ठेवत शेतकरी आता शासनाकडे नजर लावून आहेत. फक्त पंचनामे नको, थेट नुकसान भरपाई द्या अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. मे महिन्यापासून सुरू झालेला पावसाळा आता सहा महिने उलटूनही थांबण्याचे नाव घेत नाहीये. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू आणि आभाळातील पाऊस दोन्ही एकत्र मिसळून गेल्याने शेतकऱ्यांची ही वेदना आता प्रत्येकाला प्रत्येकाच्या मनाला भिडत आहे.